Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रमोद वैष्णव, वंदे महाराष्ट्र टीव्ही संपादक. मी नामदेव गोवर्धन, ज्येष्ठ कवी, महाराष्ट्राचे गाजलेले हास्य विनोदी यांना भेटण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे. लक्ष्मण पाटील, भडगावचे संपादक, आम्ही यांची मुलाखत घेण्यासाठी इथं आलेलो आहे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार
मी टी व्ही चॅनलहून आलेलो आहे तुमच्याकडे भेटण्यासाठी.
वा वा वा.
तुमचे एकसष्ट पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहे.
हो.
मग आता पुढ पुढची वाटचाल काय आहे तुमची?
हो.
शेतकऱ्यांविषयी तुमची काय भावना आहे?
हो.
तुम्ही भरपूर पुरस्कार वगैरे तुम्हाला जाहीर झालेले आहे.
हं.
आता तुमची नवीन वाटचाल आहे, कादंबरी लिहिलेली आहे, लवकरात लवकर ती प्रकाशित होणार आहे कादंबरी.
हं. हं. हो.
आ, तुम्ही तुमचं तळमळ नावाचं पुस्तक बी आलेलं आहे मार्केटमध्ये, बहुतेक लोकांनी वाचलेलं पण आहे आणि वाचत पण आहे.
हो. हो. बिलकुल.
आणि तुमचं ते पुस्तक वाचल्यानंतर, ती जी कविता वाचल्यानंतर माणसाचं हृदय भरून येणारी असे कविता तुम्ही लिहिलेल्या आहेत.
हं. हं. हो. हो.
आणि महाराष्ट्रात गाजलेले तुम्ही ज्येष्ठ कवी आणि विनोदी, अहिराणीचे कलाकार असे नामदेव गोवर्धन यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहात.
हो. हो. हं. हो.
बोला.
तर तुम्ही वाडे येथे गिरणाकाठी माझ्या घरी आले आणि आल्यानंतर तुम्ही माझ्या या पुरस्कारांना भेटी दिल्या, त्यांचं गौरव केलं, त्यांचं कौतुक केलं. तसेच जे काही मला पुरस्कार आतापर्यंत मिळाले, हे पुरस्कार मला मिळालेले नसून माझं वाडेगाव या गावात मी लहानाचा मोठा झालो. मोठा होत असताना मला अनेक सुख, अनेक दुःख मिळाली. याच गावात मी शाळा शिकलो आणि शाळा शिकत असताना मला जे काही दुःखाचे डोंगर आणि सुखाच्या दऱ्या ओलांडाव्या लागल्या, त्याचं वर्णन मी माझ्या अनुभवातून की ते दुःख मी माझं नसून समाजाचं दुःख आहे असं मी समजतो आणि त्या समाजाचं आपण काहीतरी देणे करी लागतो, म्हणून मी त्या अनुषंगाने माझं दुःख, माझं सुख मी कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही विचारताय की दादा तुम्ही कवी कसे झाले? मला कुठलाही व्यासंग नव्हता, मी शेती करत होतो. आई वडिलांनी माझ्यासाठी शेती कमवून ठेवलेली होती आणि मी शेती करावी हाच त्यांचा उद्देश होता. परंतु माझ्यासाठी त्यांनी कमवलेलं होतं, पण ते आपण दुसऱ्यासाठी कमवूया या भावनेने मी तेथून उठलो आणि वाचन केलं. थोडंफार वाचन केल्यानंतर त्याच्यातून मला आजही आठवतो माझ्या गावाचं भूषण की गिरणा नदीकडे भडगाव तालुक्यात वाडे, कविता पिकवणारे खेडे, भेटा नामदेव महाजन खडे, शेती आणि खेडे, उभ्या जमिनीला टळे, धाये मोकळून रडे बळीराजा. कोणी म्हणती बळीराजा, कोणी म्हणती कृषीपुत्र, ढेकळाची गादी दगडाची उशी काढतो सारी रात्र. या रात्रीच्या गर्भातच पेरतो उद्याचं भविष्य. कसा जन्मलो कसा घडलो, संघर्षमय रस्ता जीवन जगलो. शाळा सुटली, पाटी फुटली, भूक भागविण्यात शेती गाठली. बापानं हातात रुमणं दिलं आणि सारं आयुष्य कष्टात गेलं. एकीकडे शेती कर म्हणून शेती मला खुणावते, दुसरीकडे कविता कर म्हणून सरस्वती मला हिनावते. आणि दोघींची सेवा करताना मला ऊर्जा भेटते आणि दुसऱ्याचं सुखदुःख हे माझं मलाच वाटते. आई वडिलांबरोबर शेतीतल्या मातीशी कुस्ती खेळताना शब्दाचा दास झालो आणि तळ हातावरच्या तळ हातावरच्या जखमा पुसता पुसता दीड हजार कवितेचा बाप झालो.
बरं.
आज बी हजार कविता पाठ आहे. वय माझं एकोणसाठ आहे. आजही हजार कविता पाठ आहे. वय माझं एकोणसाठ आहे. जीवनातल्या सुखदुःखांची त्या शब्दांची गाठ आहे. कविता नसते करमणुकीसाठी वा सुंदर पुरस्कारासाठी, ती असते जीवनातील वाट चुकल्यासाठी. राजा जनकाला शेत नांगरताना सापडली सीता, राजा जनकाला शेत नांगरताना सापडली सीता, तशी मला रात्री शेतात पाणी भरताना सापडली कविता. आणि तीच माझी बहीण, तीच माझी आई, तीच माझी भारत माता आणि तीच माझी भगवद्गीता, तीच माझी भगवद्गीता, तीच माझी भगवद्गीता.
नमस्कार.
हो.
नमस्कार. दादांनी जे कविता सांगितले शेतकऱ्याविषयी ते अगदी थोड्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये सांगितले. त्यामुळे दादांच्या आम्ही आणि अभिनंदन करतो आणि शेतकऱ्यांसाठी अशी कविता दादांनी लावून धरायची ही आमची इच्छा आहे.
हात जोडून नमस्कार, अभिनंदन. लावून धरायचे. नमस्कार.
मी प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
हो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.